नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण असं चटपटीत कुरकुरे बनवणार आहे. लहान मुलांना आवडणार, मोठ्यांना पण आवडणार. आपण बाजारातनं कुरकुरे आणतो बघा, हवा भरलेलं असतं पाकिटात आणि चारच निघतं. तसं काय पोट भरत नाही आपलं. त्यासाठी आपण चटपटीत अशी कुरकुरे बनवूया. अगदी सर्वांना आवडेल बघा. तेडेमेडे कुरकुरे बघा, आतून किती पोकळ झाले आणि कुरकुरीत झाले. तर अगदी एक वाटी तांदळाच्या पिठापासून आज आपण बनवतोय. तर इथे एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतले, एक 2 चमचे मी बेसन पीठ घेतले, 2 चमचे रवा घेतलाय मी. तुम्ही बेसन पीठ आणि तांदळाच्या पिठाचं बनवलं तरी पण छान होतंय. एक अर्धा चमचा मी ओवा घेतलाय, हातावर चोळून घालायचा. आपल्या कुरकुरीला टेस्ट छान येते. आणि अर्धा चमचा जिरं घेतलंय, चवीपुरतं मीठ घालले, थोडासा लाल तिखट घालूय. आपण वरून मसाला लावतो पण ती आतून काही टेस्ट नसते, म्हणून मळतानाच आपण थोडंसं मसाला वापरतोय. हळद घातले मी पाव चमचा, चवीपुरतं मीठ घातले आणि 1 चमचा तेल ओतलंय मी. तर सर्व पिठाला आपण चोळून घेऊया मसाला तेल. व्यवस्थित लागलं पाहिजे, अशी मूठ बनली पाहिजे पिठाची. आणि गरम पाणी करून घेतले मी कोमट. थोडं थोडं पाणी करून घट्ट गोळा मळून घ्यायचा आपण. अशा पद्धतीने. असा घट्ट गोळा मळायचा, सैल मळायचा नाही, घट्ट मळून घ्यायचं. अगदी 5 मिनिटात तयार होतात हे कुरकुरं, जास्त वेळ लागत नाही. आणि मुरत ठेवायची काही गरज नाही, आपण लगेच घ्यायचं करायला. पीठ चांगलं मळून घ्यायचं व्यवस्थित. तुम्ही हाताला तेल लावून पण घ्या, हाताला चिटकत असलं तर. असं थोडासा पीठ काढून घ्यायचं आणि बोटाने आपण असं प्रेस करत राहायचं. बोटावर असं चोळून घ्यायचं हातावर, असं निशाण पण उठते बघा तेडेमेडे. थोडंसं घेऊन असं करायचं, तुम्हाला दाखवते मी अशा पद्धतीनं. हे चवीला तर अप्रतिम लागते आता कुरकुरे. तुम्हाला ह्याच्यापर्यंत अजून छोटं बनवायचं तर अजून छोटासा गोळा घ्यायचा आणि बनवायचा.
खूप टेस्टी लागते आता, का तर आपण आतून मसाला घातला आहे ह्याच्यामुळे मळतानाच, त्यामुळे चवीला अजून जास्त लागते बघा. पण वरून मसाला लावतो मसाला तर जास्त एवढी चव येत नाही. अशा पद्धतीने मी सर्व करून घेतले. आता आपण इकडे कढई ठेवली आहे गॅसवर गरम करण्यासाठी तेल ओतून. आता तेल आपलं चांगलं गरम झालं आहे, असं आपण एक एक दोन दोन सोडून घेऊया. तर सोडून घ्यायचं सर्व, जेवढं बसेल तेवढं सोडायचं तेलामध्ये. तर लगेच नाही पलटी करायचं, एक मिनिटभरानं पलटी करायचं. चांगली खरपूस बाजू घ्यायची खालची, आलटून पलटून घ्यायचं. तुम्ही अशा पद्धतीने दिलं तर मुलांना खूप आवडेल, बाजारातून आणायची गरज नाही. आता आपलं सर्व तळून झाले, काढून घेऊया. दुसरी पण बॅच टाकूया अशीच, त्याच पद्धतीने सोडे. आता पलटी करून घेऊया. अजिबात तुटत नाही का काहीच नाही होत. कोमट पाण्यात आपण मळलेलं आहे पीठ. अशा पद्धतीने मी सर्व तळून घेतले बघा, किती मस्त झाले बघा. आता आपण त्यासाठी मसाला बनवून घेऊया. अर्धा चमचा मी लाल तिखट टाकले, चाट मसाला घेतला आहे मी. आता चाट मसाल्यामध्ये सगळं असतंय, त्यामुळे आपण मीठ काय लावायची गरज नाही. आता मसाला मिक्स करून घेऊया. आता कुरकुरेला वरून आपण भुरभुरूया, अशा पद्धतीने वरून असं भुरभुरायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आतून पण मसाला आपण वापरल्यामुळं खूप टेस्टी येते कुरकुऱ्याला. नक्की करून बघा तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी, सगळ्यांनाच, मोठ्यांना पण हे आवडणार आहे बघा. अगदीच कुरकुरीत झालं तर आतून असं पोकळ झालं बघा. धन्यवाद, बाय बाय.